नाही, आम्ही शेवटी तुम्ही म्हणता मग ती कळवळी ना, त्या कळवळीच्या आम्हाला ना लेखी द्या, आम्हाला लेखी द्या, नाही तर नाही तुमचं पण घेऊन बघा.
तो बिबट्या पकडलाच जात नाही, दुसरा बिबट्या पकडला जात. आज नरभक्षक बिबट्या हे पकडू शकत नाही.
ऊस तुटून जातोय, पण आज आमच्या घराला जायला रस्ता सुद्धा नव्हता. आज माझी पोरगा एक दुसरीला आहे आणि एक चौथीला आहे, रस्ता सुद्धा नाही. जर पाऊस आला ना, बोट घेऊन जायला लागते.
परादीचा किती सांगा आपला.
आम्ही 6 वाजता इथून शिकून आमच्या रानात गेलो तर पुढे वाघ उभा होता. मग सासरे म्हातारे हे त्यांना म्हणले का तू ना गणू एक काम कर, पोरांना घेऊन घरी सोड. पुढून वाघ आला तर ते आपा जागे उभे राहिले आणि जेव्हा ही गाडी तिकडून घेऊन आले मग तो वाघ, एवढा वाघ आहे, रोज वाघ बघतो. मग आम्ही काय करायचं? तसं काहीच नाही होणार. तुम्ही नका आम्हाला डायरेक्ट लेखी द्या.
शिकार होऊन द्यायची.
हा.
तुम्ही पैसे देता,
पैसे नको. तुम्हाला आम्ही किती पैसे देऊ?
पैसे तुम्हाला पैसे प्यारे वाटतात का? तुम्हाला पैसे प्यारे वाटतात का? हा? तुम्ही जीवाची किंमत पैशांनी करता.
कसं जायचं शेतात? नाही होणार. शेतकऱ्याला नाही तर नाही, एक काम करा, कोणी नाही साखर कारखान्याचं कोण अध्यक्ष आहे, त्याला सांगा ऊस लावायचा नाही. डायरेक्ट ऊसच लावायचा नाही, विषय कॅन्सल.
आम्ही आमच्या गावात वर्गणी काढायची.
कंपाऊंड करा तुमच्या बॉर्डला कंपाऊंड करा.
गावात ना 2-2 कोटीचे मंदिर बांधतो आम्ही, 1 कोटी रुपये देतो. ती उरले सुटलेल्या गावातली गोरी का सगळे आम्ही तुमच्या इथे आणून सोडतो.
रोज एक दिवस खडा नाही तर वाघ दिसला नाही कुठं.
सातवी
आणि काय सेन्सिटिव्ह आहे तुम्ही?
7 घटनांपर्यंत किती वाघ पकडले आणि किती वयाचे पकडले हे दाखवा.
तुम्ही एक काम करा, तुमच्या क्षेत्रात वाघ असेल तर सांभाळा.
जांबूची घटना घडली, किती कमी वयाचा वाघ त्या पिंजऱ्यात गेला, तो वाघ त्या बाईला का?
आमच्या क्षेत्रातला मारायचा अधिकार द्या आम्हाला. 8 दिवसात सगळे वाघ मारून टाकेल.
गोळ्या नाही घालायला लागते आम्हाला, आम्ही कसं मारायचं?
एक बिबट्या तुम्हाला येऊनच देत नाही तुम्ही.
निवेदन दिलं तर त्याची पाठपुरावा करत नाही. वाघ आले, वाघ पकडला, घटना घडली, वाघ ठेवता.
झालेल्या घटने ठिकाणीच पिंजरे लावायचे.
नाही नाही, त्यांनी निवेदन ग्रामपंचायत स्वतः दिलेलं आहे त्यांनी.
याच ठिकाणी.
आणि कार्यक्रम मग आज घटना घडली असती, तुम्ही निवेदन नसतं हे केलं.
आपण पिंजरा लावतो, कुठंतरी जवळपास नेऊन सोडतो.
एक मिनिट.
तो काय असा इथून, एक मिनिट आहे का ना, इथून उचलला तो कायमचा इथून गेलाय, परत तो येणार नाही अशी काही शाश्वती नाही. तुम्हालाही माहिती आहे, लोकांनाही माहिती, तुम्ही जवळपासच्या भागात कुठं सोडता काय करता. तर याचं शिफ्टिंग कुठं करणार पकडल्यानंतर, तो एक भाग. नंबर 2, याचं प्रजनन थांबवण्याच्या दृष्टीनं आपल्याकडून काय उपाययोजना आत्तापर्यंत झालेली? तर नुसतंच लोकांना बा पकडलाय आणि गेलाय, पण हे तर चालू आहे. या गावातलं एक वर्षभरातली ही दुसरी केस डेट. नंतर जांबूतमध्ये 2 का 3 झाले?
4 झाले.
शेजारी.
नाही, इथं दुसरी.
इथे तीन झाले.
इथं दुसरी झाली.
या इथंच झाले ना खाली ते आता मागे गेल्या वर्षी झाले.
आता एक जागेवर 6 आता रात्री इथूनच 15 किलोमीटरच्या रेडियसमध्ये सांडोलीच्या तिथं 3 लोकांवरती हल्ले झाले. आमच्या गावामध्ये रात्री एका शिडीला सांगितलं. आता माझ्या घरातून रात्री, माझ्याकडे आता कॅमेऱ्यामध्ये, मोबाईलमध्ये, पण रात्री आमच्या घरातून आलेलो होता. तर याच्याबाबत ठोस काय उपाययोजना करणार आपण, हे तुम्ही काहीतरी सांगितलं पाहिजे. हे प्रजनन थांबवण्याच्या बाबत काय हालचाल आहे आणि हा इथून पकडल्यानंतर हा कुठं नेऊन सोडला पाहिजे?
साहेब, मी बोलू का आता?
हा, बोला.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.